नमस्कार. आज 2024ची विधानसभा निवडणूक पारनेर तालुक्यामध्ये लागलेली आहे. या निवडणुकीसाठी जवळजवळ 12 उमेदवार आहेत, परंतु खऱ्या अर्थानं ही निवडणूक आता दुरंगीच्या टप्प्यावर आलेली आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे काशीनाथ दाते सर हे उमेदवार आहेत. उमेदवार सरांचं वय जरी जास्त असेल तरी पण सरांमागं भरपूर असा तरुण वर्ग पण आहे, ज्येष्ठ नागरिक तर खूपच आहे. आम्हालाही पहिल्यांदा उमेदवारी जाहीर केल्यानंतर वाटत होतं सरांचं या ठिकाणी म्हणजे उमेदवारी आपली चुकलेली आहे, परंतु ज्यावेळेस प्रचार चालू झाला आणि सरांमागं ज्यावेळेस फॉर्म भरायला जी गर्दी बघितली ज्येष्ठांची, मध्यमवर्गीयांची, ती बघून फार 85-90 वर्षापर्यंतचे वयोवृद्ध लोक आणि भरपूर अशा स्त्रिया पण या महिला भगिनी त्या ठिकाणी आलेल्या होत्या. त्याचबरोबर जे काही तरुण वर्ग होता तो आमचा बऱ्यापैकी विजूभाऊंमागं गेलेला होता. बऱ्याच जणांना ज्या क्रेजप्रमाणे आणि विजूभाऊंनी जे काही आश्वासनं दिली आणि विजूभाऊंची तळमळ होती पारनेर तालुक्यासाठी, त्या दृष्टीने बराचसा तरुण वर्ग विजूभाऊंक वळालेला होता. परंतु विजूभाऊंनी काल पाठिंबा दिलेला आहे अजितदादांच्या सभेमध्ये आणि आता घड्याळामध्ये हिरा बसलेला आहे, त्यामुळे घड्याळाची किंमत नक्कीच वाढलेली आहे आणि घड्याळाचा भाव या पारनेर तालुक्यात हा वधारलेला आहे. त्यामुळे दाते सर हे नक्कीच विजयी होतील. आणि दाते सरांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर दाते सर गेल्या 40 वर्षापासून राजकारणात आहे. आमच्या पट्ट्यात काही नवीन तरुण वर्गाला दाते सर हे माहीत नव्हते, कारण कसं का दाते सरांचं निघोज गटामध्ये थोडं येणं जाणं कमी, परंतु मी पण कामांच्या माध्यमातून बघितलं तालुक्यात हिंडताना तर दाते सर जिल्हा परिषदेचे सदस्य असताना सुद्धा आमदाराच्या पटीत दाते सरांची तालुक्यामध्ये भरपूर काम आहे. प्रत्येक गावात दाते सरांचं एक ना एक काम आहे या ठिकाणी आणि निघोज परिसरातही दाते सरांचे खूप काम आहेत. आणि ज्यावेळेस या सभा झाल्या, ज्यावेळेस या गोष्टी सर्व तरुणांनी पण बघितल्या, तर आज सर्व तरुण विजूभाऊ मागचा असेल किंवा इतर तरुण असेल, हा सर्व आज एक मताने एकजुटीने दाते सरांमागं आहे आणि दाते सरांचा हा विजय 100% झाल्याशिवाय राहणार नाही, ही अशी मी ग्वाही देतो. आणि या